अमळनेर शहरातील मुंदडा हायस्कूलजवळ असलेल्या शॉपिंग कॉम्प्लेक्समधील एका किराणा दुकानाचे शटर तोडून चोरट्यांनी तब्बल चोवीस हजारांचा किराणा माल व इतर साहित्य लंपास केल्याची घटना अकरा जून रोजी सकाळी सहा वाजता उघडकीस आली आहे. उमेदाराम मोतीराम चौधरी यांचे मुंदडा हायस्कूलजवळील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील व्यापारी संकुलात किराण्याचे दुकान आहे. दहा रोजी रात्री दहा वाजता त्यांनी आपले किराणा कुलूप लावून बंद केले. मात्र अकरा रोजी सकाळी सहा वाजता त्यांना दुकानाशेजारील रहिवाशी असलेल्या नागरिकांनी फोन करून दुकान उघडे असल्याची माहिती दिली. चौधरी लागलीच दुकानाजवळ आले असता त्यांच्या दुकानाचे शटर अज्ञातांनी फोडल्याचे दिसून आले. दुकानातील आठ हजार किमतीचे सोया रिफाईन तेलाचे चार डब्बे, दोन हजार चाळीस रुपयांचे तेलाचे तीन कॅन, सहा हजार चारशे रुपयांचे तांदूळाच्या चार गोण्या, दोन हजार अडीचशे रुपयांचे चहा पावडर, पाच हजार किमतीचा मोबाईल फोन, पाचशे रुपये रोख असा एकूण चोवीस हजार एकशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेला आहे. उमेदाराम चौधरी यांच्या फिर्यादीवरून अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अमळनेरच्या इतिहासात एक नवे सुवर्णपान लिहिले जात आहे. मंगळग्रह सेवा संस्थान यांना सूचना आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकार यांच्याकडून रेडिओ प्रसारणाची अधिकृत मान्यता प्राप्त झाली असून रेडिओ मंगलध्वनी एकोणनव्वद पूर्णांक सहा एफ एम या सामुदायिक रेडिओच्या चाचणी प्रसारणास नुकतीच सुरुवात करण्यात आली आहे. लवकरच या रेडिओचे औपचारिक उद्घाटन होणार असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले यांनी दिली आहे. या सामुदायिक रेडिओच्या माध्यमातून अमळनेर आणि परिसरातील स्थानिक लोकांसाठी शैक्षणिक, सामाजिक, कृषी, आरोग्यविषयक तसेच मनोरंजनात्मक कार्यक्रमांची मालिका प्रसारित होणार आहे. ग्रामीण भागातील जनजागृती, लोकसहभाग वाढविणे व नव्या पिढीला योग्य दिशा देण्यासाठी हे माध्यम प्रभावी ठरणार आहे. विशेष बाब म्हणजे रेडिओ मंगलध्वनीचा आवाज आता केवळ अमळनेर पुरता मर्यादित राहिला नसून तो जगभरात ऐकला जात आहे. रेडिओ मंगलध्वनी या नावाचे स्वतंत्र ॲप गुगल प्ले स्टोअरवर उपलब्ध असून श्रोते कोणत्याही ठिकाणाहून या रेडिओचे थेट प्रसारण सहज ऐकू शकतात. याशिवाय रेडिओ गार्डन या आंतरराष्ट्रीय प्लॅटफॉर्मवर सुद्धा रेडिओ मंगलध्वनी उपलब्ध असून जगभरातील कोट्यवधी श्रोत्यांपर्यंत अमळनेरचा आवाज पोहोचत आहे. यामुळे अमळनेरच्या सांस्कृतिक वैभवाला आणि स्थानिक उपक्रमांना आंतरराष्ट्रीय व्यासपीठ मिळाले आहे. अमळनेरच्या इतिहासात प्रथमच अशी एक शाश्वत माध्यम व्यवस्था उभी राहत असल्याने शहरात आनंदाचे व अभिमानाचे वातावरण आहे. रेडिओ मंगलध्वनी एकोणनव्वद पूर्णांक सहा एफ एमच्या माध्यमातून अमळनेरच्या सुप्त प्रतिभेला व स्थानिक गरजांना नवा आवाज मिळाला आहे.
अमळनेर तालुक्यातील निम्न तापी प्रकल्प पाडळसरेचा प्रधानमंत्री सिंचन योजनेत समावेश करण्यासाठी गुंतवणूक बोर्डाची पीआयबीची बैठक बारा जून रोजी दुपारी तीन वाजता दिल्ली येथे जलशक्ती मंत्रालयातर्फे आयोजित करण्यात आली आहे. निम्न तापी प्रकल्प पाडळसरेचा प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेत समावेश करण्यासाठी पीआयबीची मान्यता आवश्यक आहे. नुकतेच आमदार अनिल पाटील यांनी जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांची भेट घेतली होती. त्यावेळी केंद्रीय मंत्री पाटील यांनी लवकरच गुंतवणूक बोर्ड पीआयबीची मान्यता देण्याचे आश्वासन दिले आहे. या बैठकीला नीती आयोग, जलशक्ती मंत्रालय, पंचायत राज, पर्यावरण, कृषी, कामगार, अर्थ यांसह विविध विभागाचे सचिव उपस्थित राहणार आहेत. दरम्यान निम्न तापी प्रकल्पासाठी पर्यावरण विभागाची मान्यता मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत देण्यात आली होती. पर्यावरण विभागाची मान्यता संपल्याने ती देखील घ्यावी लागणार आहे. प्रकल्प पुढे सुरू राहण्यासाठी व प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेसाठी या सर्व मान्यता आवश्यक राहतील. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेत प्रकल्पाचा समावेश झाल्यास राज्य सरकारवरचा भार कमी होणार आहे. इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना तसेच इतर लाभार्थी योजनांचे पैसे जमा होत नसल्याने वृद्ध नागरिकांना हाल अपेष्टा सहन करत ताटकळत राहावे लागत आहे. प्रत्येक मंडळात महाराजस्व अभियान राबवले जात असताना तहसीलमधील गर्दी कमी झालेली नाही. संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवानिवृत्ती वेतन योजनेच्या लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डीबीटी पोर्टलद्वारे करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ही पद्धती सुरू झालेली आहे. मात्र ज्या लाभार्थ्यांनी केवायसी केले आहे त्याच लाभार्थ्यांना या योजनांचा लाभ मिळत आहे. ज्यांचे ई केवायसी रखडलेले आहे त्यांना याचा लाभ मिळणे बंद झाले आहे. हेच केवायसी करण्यासाठी तहसील कार्यालयात झुंबड उडत आहे. तसेच अनेक लाभार्थ्यांनी तीन चार बँकेचे खाते उघडून ठेवले आहेत आणि स्वतःचे खाते डीबीटी न केल्याने त्यांचे लाभ खात्यावर जमा होत नाहीत आणि नागरिक तहसील कार्यालयात गर्दी करीत आहेत. एका बाजूला शासन आपल्या दारी महाराजस्व यासारखे अभियान राबवून देखील सर्वसामान्य जनतेला तहसील कार्यालयाचे हेलपाटे मारावे लागत आहेत. नागरिकांना हयातीचे दाखले देण्यासाठी देखील तहसील कार्यालयात यावे लागते. मात्र हीच खातरजमा ग्राम महसूल अधिकारी, पोलीस पाटील, ग्रामसेवक यांच्यामार्फत झाली तर त्रास कमी होईल. नागरिकांना बँकेत जाऊन डीबीटी करण्याचा सल्ला दिला जात आहे. मात्र प्रकरण टाकताना सेतू चालक अथवा कर्मचाऱ्यांनी वेळीच सर्व मार्गदर्शन जर केले तर नागरिकांचे हाल होणार नाहीत. दरम्यान तालुक्यातील ज्या मंडळात शिबिर घेण्याचे राहिले आहेत तेथील नागरिकांची तहसील कार्यालयात गर्दी होत आहे. लवकरच आपल्या भागात समाधान शिबिराचे आयोजन करण्यात येणार असल्याचे लाभार्थ्यांना सांगण्यात आले आहे. तहसीलदार रुपेशकुमार सुराणा यांनी सांगितले.
अमळनेर तालुक्यातील वासरे येथील शेतकऱ्याने बँकेतून काढलेले तीन लाख रुपये ते बाजारात आंबे खरेदी करीत असताना कुणीतरी अज्ञात चोरट्याने दुचाकीच्या हँडलला लावलेल्या पिशवीसह लंपास केल्याची घटना दिनांक दहा जून रोजी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत अधिक माहिती अशी की एकोणसाठ वर्षीय शिवाजी भानुदास पाटील यांचे सेंट्रल बँक ऑफ इंडिया शाखा अमळनेर या बँकेत खाते असून त्यात ते शेतीतील आवकच्या पैशांचा भरणा करीत असतात. दहा रोजी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास शेतीत पेरणीसाठी लागणारे बी बियाणे तसेच रासायनिक खते खरेदी करण्यासाठी बँकेतून सुमारे तीन लाख रुपये काढले. त्यानंतर दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास बँकेतून बाहेर पडले. दुचाकीच्या हँडलला पैशांची पिशवी टांगून आंबे घेण्यासाठी बाजारातील विजय शॉपीसमोरील फळांच्या हातगाडीजवळ गेले असता आंबे घेऊन परत आले असता त्यांना गाडीजवळ पैशांची पिशवी दिसली नाही. कोणीतरी अज्ञात चोरट्याने ती लंपास केली. याबाबत अमळनेर पोलिसात त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास police head constable Vinod Sonawane करीत आहेत. अमळनेर नगर परिषदेचे बांधकाम अभियंता दिगंबर वाघ यांची चोपडा नगर परिषदेत तर आरोग्य विभागाचे स्वच्छता निरीक्षक संतोष बिऱ्हाडे यांची धरणगाव नगरपालिकेत बदली झाल्याने पालिकेत त्यांना निरोप देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मुख्याधिकारी तुषार नेरकर यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. या अधिकाऱ्यांनी शहरासाठी विशेष योगदान दिल्याने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी श्री वाघ आणि श्री बिऱ्हाडे यांनी सर्वांचे ऋण व्यक्त केले. यावेळी त्यांचा पालिकेतर्फे भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. तर नव्याने रुजू झालेले कर निर्धारण अधिकारी विनोद पाटील व नगर रचना सहाय्यक मुकुंद बागुल यांचा मुख्याधिकाऱ्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन सोमचंद संदानशिव यांनी केले.